शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत पावसाळी कांदा. आता जर बघितलं तर बरीच लोकं पावसाळी कांदा लावतात, पण कांद्याचं बी लावण्याच्या अगोदर मला काही तुम्हाला सांगायचं आहे की कुठल्या आपण खबरदारी घेतल्या पाहिजेत. कारण की बी लावताना जर आपण प्रॉपर प्रिकॉशन्स घेतल्या, प्रॉपर ट्रीटमेंट जर दिल्या तर आपलं रोप चांगलं बनणार आहे आणि आपलं जर रोप चांगलं बनलं तर आपल्या कांद्याचं पीक हे चांगलं येणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला थोडीशी काय खबरदारी घेतली पाहिजे आणि कुठली कुठली कामं केली पाहिजेत ह्याच्याबद्दल आपण आज चर्चा करूयात. जर जेव्हा आपण कांद्याचं बी आणतोय, कांद्याचं बी तर वेगवेगळ्या प्रकारचे कांद्याचे बी लोकं वापरतात. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंचगंगा कांद्याचं बी सगळ्यात जास्त लोकं वापरतात किंवा काही लोकं जे आहेत घरगुती पण कांद्याचं बी बनवतात. तर जे काही आपलं बी असेल तर त्या बीला सीड ट्रीटमेंट करणं फार महत्त्वाचं आहे, कारण की कांद्यातून जर्मिनेशन प्रॉपर झालं पाहिजे. आज जर बघितलं तर पावसाळा आहे, पाऊस कंटिन्यू काही ठिकाणी कंटिन्युअसली पाऊस चालू आहे आणि ह्या कंटिन्युअसली पावसामध्ये आपलं सीड व्यवस्थित जर्मिनेट होत नाही, तिथंच आपलं बी जे आहे ते बी तिथंच कुजतं, तिथंच मरतं आणि त्याच्यामुळं तिथून जर्मिनेशन होत नाही आणि जर्मिनेशन प्रॉपर न झाल्यामुळं आपला जो बियाणाचा खर्च आहे तो बियाणाचा खर्च आपला वाढतो. तर सीड ट्रीटमेंट जेव्हा आपल्याला कांद्याला करायची आहे तर त्याच्यासाठी वेगळ्या प्रकारचे जे काही मायक्रोबियल प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत मार्केटमध्ये ते पण आपण वापरू शकतो. जसं की आपल्याला माहिती आहे ॲझोटोबॅक्टर आहे, ॲझोस्पिरिलम आहे, रायझोबियम आहे, ट्रायकोडर्मा आहे, सुडोमोनास आहे, बॅसिलस आहे, ह्यांचा पण आपण सीड ट्रीटमेंटसाठी वापर करू शकतो. त्याचबरोबर काही केमिकल फंजिसाइड्स आहेत, इन्सेक्टिसाइड्स आहेत, त्याचा पण आपण वापर करू शकतो. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की सीड ट्रीटमेंट करण्याच्या पाठीमागचं महत्त्वाचं कारण असं आहे की आपलं जर्मिनेशन प्रॉपर झालं पाहिजे आणि जी काही सड आणि जी काही कूज आहे ती होऊ नये म्हणून आपल्याला सीड ट्रीटमेंट द्यायची आहे. त्याच्यानंतर जेव्हा आपलं सीड जर्मिनेट होऊन थोडंसं त्याच्यामध्ये बघा अंकुर फुटून थोडंसं आपलं एवढा बोटा इतके आपले जेव्हा त्याच्यामधून पात बाहेर निघते तर त्याच्या वेळेस काय करायला पाहिजे की आपण एक बायोस्टिम्युलंट किंवा टॉनिकचा पण स्प्रे घेतला पाहिजे. त्याच्या वेळेस जर समजा तुम्ही टॉनिकचा जर स्प्रे घेतला तर त्या टॉनिकच्या स्प्रेमुळे होतं काय की पावसाळ्यामध्ये बघितलं असेल की तुम्ही आपली रोपं उगवून आली ना, म्हणजे सीडमधून जेव्हा जर्मिनेशन होतं तेव्हा ते पिवळं पडतं बघा, तर त्याच्यामध्ये हिरवेपणा फार कमी असतो. मग तो हिरवेपणा कमी का असतो आणि ते का पिवळं पडतं, त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे नत्र वाढतं. वातावरणामधलं नत्र वाढलेलं असतं आणि त्याच्यामुळं काय होतं, नत्राचं प्रमाण जास्त झाल्यामुळं काय होतं, पिवळेपणा येतो. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला त्याच्याबरोबर बायोस्टिम्युलंट द्यायचं आहे, त्याच्यामुळे तो पिवळेपणा जो आहे तो पिवळेपणा कमी होतो. झाडावरती जो आलेला ताण असतो, आपल्या रोपांवरती जो ताण येतोय तो ताण पण आपण कमी करू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की त्याच्यासाठी आपल्याला बायोस्टिम्युलंटचा वापर करायचा आहे, ज्याला आपण टॉनिक पण म्हणतो. त्या टॉनिकचा आपण वापर करू शकतो. त्याचबरोबर त्या टॉनिकमध्ये जर आपण एखादं वेगळं चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट जरी आपण टाकले तरी आपल्याला रिझल्ट अतिशय सुंदर मिळतात आणि ह्याचा एक स्प्रे आपण काढू शकतो. त्याच्यामुळे जे काही आपलं कांद्याचं रोप जे उगून आलेलं आहे ते जे पिवळं पडतंय किंवा नंतर ते कुजतं, सडतं, तर ह्याच्यावरती ते काम करणार आहे. कारण की आपल्या पिकांवरती जो आहे तो ताण आलेला असतो, तो का ताण जो आहे तो ताण कमी करण्याचं काम जे कोण आहे तर ते आपले बायोस्टिम्युलंट्स करतात. त्याच्यामुळे आपल्याला एक बायोस्टिम्युलंटचा स्प्रे काढायचा. त्याचबरोबर एखाद्या बुरशीनाशकाचा पण आपण स्प्रे काढू शकतो. बुरशीनाशकाचा स्प्रे काढत असताना ह्याच्यामध्ये आपण एम पंचेचाळीस असू दे, झेड अठ्ठ्याहत्तर असू दे, जे म्हणजे आपले कॉन्टॅक्टमधले जेवढे फंजीसाइड्स आहेत ना ते कॉन्टॅक्टमधल्या फंजीसाइडचा आपण वापर करू शकतो. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ते का वापरायचं, कारण की जसं मी माझ्या एका मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की पावसाळ्यामध्ये सिस्टमिकमधले फंजीसाइड्स वापरू नका, पावसाळ्यामधले जे वापरायचे ते आपल्याला कॉन्टॅक्टमधले फंजीसाइड्स वापरायचे, त्याच्यामुळे ह्याचा आपण वापर करू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you so much. धन्यवाद. <clears throat>